श्री स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर वारीचा इतिहास जाणून घेणार आहोत तुम्हाला माहित आहे का पंढरपूर वारीचा इतिहास म्हणजेच यावर्षी जून महिन्यामध्ये जाणारी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला संत तुकाराम महाराजांची पालखी व ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपूरला रवाना होणार आहे तर पंढरपुरामध्ये जेव्हा तुम्ही पालखीला घेऊन जाता तेव्हा सर्व भाविक आनंदाने व उत्साहाने जात असतात पण त्या मागचा काही इतिहासही आहे तर तो पंढरपूरलाच काच गेला जातो पंढरपूर मध्येच का पांडुरंगाची मूर्ती आहे तर ती मूर्ती अगोदर कुठे होती त्याची सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओ मध्ये आज पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग जाणून घेऊया पंढरपूर वारीचा इतिहास हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीतच नाहीये आणि म्हणूनच पंढरीची वारी पंढरीतच गडबडू नका बरोबर वाचले पंढरीची वारी पंढरीतच वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधी चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते अगदी जीवाचा आटापिटा करून तिथंपर्यंत जाण्याची ओढ तळमळ कधी एकदा पंढरीला जातो असं पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मानस साथ घालत असते वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आहे त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी सध्याचे नाव हम्पी येथे नेली आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले परंतु त्यांच्या दर्शनासाठी आपण इतवर आलो तेच पांडुरंग जागेवर हे पाहून आलाप करू लागले परंतु राजाच्या कोणाचे काय चालणार सर्व भाविकांनी पांडुराचे निसिम भक्त व श्री संत भानुदास महाराजांचा एक कार्य पूर्ण करण्याची विनंती केली भानुदासाच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यान पिढ्या चालत आलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाचा त्यांनी हे होताच त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेलेल्या सैनिकांच्या कड्या बंदोबस्त कुलूप बंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती दरवाजा स्पर्श करताच कुलपे गळाली व सैनिकांना झोप ही लागली भानुदास महाराज मूर्ती समोर जाऊन उभे राहिले आणि म्हटले देवा अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्ती प्रेमास तू मुकशील चल माझ्यासमेत दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला बरोबरीने नवरत्नाचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला महाराज बाहेर पडले परिस्थिती पूर्ववत झाली सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील हार गायब झालेला आहे शोधाशोध सुरू झाली राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा पहाटे नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान करीत असतात त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नाचा हार चमकला चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले परंतु चमत्कारच झाला कोरडीय काष्टी अंकुर फुटले येणे येथे झाले विठोबाचे सुळाची पालवी फुटली बातमी राजापर्यंत गेली पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्यांच्या भक्तांचा छळ झाल्यास ते ते क्षणभर राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ट रूप एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशेत बसले दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभ वार्ता कळाली वारकऱ्यांचा आनंद गगनात दुमदुमली वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले पुष्पवृष्टी झाली स्थानिकांनी सडा सारवण केलं सुवासिनी पायघड्याही घातल्या ओवाळले वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ धारण केले पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा पांडुरंगाने पुन्हा येऊन बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा महामार्गावर काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळ असशील त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज होय अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतूच होय दुसऱ्या वराप्रमाणे आज ही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप मंडप लागतो त्यास असेही येते त्याच्या डाव्या हातास संत भानुदास महाराजांची समाधी होय संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा तिथे समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशा पूजा अर्चा आदीद्वारे त्यांची समाधी सोहळा साजरा करण्यात येतो तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीत रथोत्सव साजराही करण्यात येतो संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वामुळे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होते आहे म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो नसता नाहीतर हम्पीची वारी करावी लागली असते संत ज्ञानेश्वरांनी संताची पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आलेला नसता संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीपर अभंग लिहिता आले नसते धन्य ते संत भानुदास आणि पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगासह स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाहीयेत तेथे एक खाच दिसते कि त्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती तर अशाच पद्धतीने पांडुरंग आपले भानुदासांनी संत भानुदासांनी त्यांना पंढरपूरला जसे हंपीमध्ये होते त्या हंपीतून त्यांनी आपल्या पांडुरंगाला पंढरपूरमध्ये आणलेले आहे तेव्हापासून कार्तिकी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते त्याचप्रमाणे जी आषाढी एकादशी आहे ती आता या जून महिन्यामध्ये आलेली जी आषाढी एकादशी त्या आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी संत तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर महाराज ही त्यांच्या दर्शनासाठी जात असतात त्याचप्रमाणे असे छोटे मोठे संतही आपल्या महाराज म्हणजे आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहेत व हा तिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे त्यामुळेच तुम्हाला काही लोकांना अजूनही पांडुरंगाचा काही इतिहास होता तो माहीत नव्हता तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे तर पांडुरंगाचा इतिहास तुम्हाला सर्वांना माहीत झालेला असेल तर तुम्हीही तुमच्या मित्र परिवाराला हा व्हिडिओ शेअर करा चॅनल वर जर नवीन असताल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनल सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम